माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. भाऊबीज भाऊबीजेचे गाणे. निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या, निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली ग पसरल्या. भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला, भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला. निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या, भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला. मामाच्या गावाला एक येशेचा अंतर, मामाच्या गावाला एका येशेचा अंतर. भाऊ गेला लेकी घरा बहिणीचं गाव ओलांडून दार, भाऊ गेला लेकी घरा बहिणीचा ओलांडून दार. निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या, निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या. भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला, भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला. बहीण टाके सडा अंगणात वसरी घेई राखू सारवून, बहीण टाके सडा अंगणात वसरी घेई ग सारवून. भावाच्या आठवणीत नेत्रे दोन्ही आलं ग भरून, भावाच्या आठवणीत नेत्रा आले ग दोन्ही भरून. उगवला नारायण वाट पाहते भाऊराया, उगवला नारायण वाट पाहते रे भाऊराया. नाही आला ग तू मला माहेरी रे न्यायला, नाही आला रे तू मला माहेरी न्यायला. निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या, निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या. भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला, भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला. तुळशीला हात जोडते राम राम माझ्या मुखी, तुळशीला हात जोडते राम नाम माझ्या मुखी. भाऊ म्हणे शेजारी पाशी बहिणीची माया आहे रे खोटी, भाऊ म्हणे बैल शेजेपाशी बहिणीची माया आहे रे खोटी. दळण दळीता कंठ माझा आला रे दाटून, दळण दळीता रे कंठ माझा आला रे दाटून. भाऊ ये रे दिन करा लई दिवस वर आला, भाऊ ये रे दिन करा लई दिवस वर आला. भाऊ ये रे दिन करा लई दिवस वर आला.
निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या, निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या. भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला, भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला. निंबाच्या निंबोळ्या निंबाखाली पसरल्या, भावाला झाल्या लेकी भाऊ बहिणीला विसरला, भाऊ बहिणीला विसरला. भाऊ.